विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. राज्यशास्त्र इयत्ता बारावीकरिता पुन्हा एकदा नवीन आपला अपेक्षित प्रश्नसंच दोन हजार चोवीसकरिता कशा पद्धतीचा येऊ शकतो तो घेऊन येत आहे. आणि यापूर्वी आपला चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड झाला होता, तरी तो आपण प्लेलिस्टमध्ये जाऊन बघावा. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यापैकी प्रश्न क्रमांक एकमधील अ बघूया. कंसातील योग्य पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण करा पाच गुणांसाठी. तर यामधील आहे पहिले रिकाम जागा. दोन हजार पाचपासून भारतात अधिकार कायदा लागू करण्यात आला. पर्याय शिक्षणाचा, संपत्तीचा, माहितीचा आणि जीविताचा. तर याचा योग्य पर्याय आहे माहितीचा अधिकार. दुसरा आहे बर्लिनची भिंत रिकामी जागा साली पाळण्यात आली. पर्याय एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे एकोणनव्वद, दोन हजार पाच आणि एकोणीसशे पंच्याहत्तर. तर याचा योग्य पर्याय एकोणीसशे एकोणनव्वद हा बरोबर आहे. त्यानंतर तिसरा आहे आज भारताचा लिंगभाव निगडीत दृष्टिकोन यावर लक्ष केंद्रित करतो. पर्याय शिक्षण, लोककल्याण, विकास आणि सक्षमीकरण. तर याचा योग्य पर्याय सक्षमीकरण हा आहे. त्यानंतर आहे रिकाम जागा म्हणून घेण्यासाठी भूप्रदेश, लोकसंख्या, शासन संस्था आणि सार्वभौमत्व हे घटक आवश्यक आहेत. तर याचा योग्य पर्याय असेल बरोबर राज्य. त्यानंतर एकोणीसशे बहात्तरमध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये रिकामी जागा करार करण्यात आला. तर पर्याय तास्कंद, सिमला, फरक्का आणि लाहोर. तर याचा योग्य पर्याय असेल सिमला. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मनातील एक प्रश्न की हा प्रश्न म्हणजे हा प्रश्नसंच परीक्षेला येणार का? परंतु यापूर्वी जे दोन आपण एक पेपर टाकला होता पन्नास मार्कचा आणि एक ऐंशी मार्कचा, तर तो आणि हा यामध्ये मिळूनच मॅक्झिमम आपले साधारणतः एटी पर्सेंटपर्यंत प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. त्यानंतर यामधील प्रश्न क्रमांक एक ब बघूया. पुढीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी आपल्याला दुरुस्त करून लिहायची आहे. तर यामधलं पहिलं दिलं आहे राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, तर अनुसूचित जातींच्या हक्कासाठी. त्यानंतर ब आहे राष्ट्रीय महिला आयोग, महिलांच्या हक्कासाठी. क आहे राष्ट्रीय बालक संरक्षण आयोग, तर वृद्धांच्या हक्कासाठी. यापैकी क ही चुकीची जोडी आहे. तर राष्ट्रीय बालक संरक्षण आयोग हे बालकांच्या हक्कासाठी काम करतं. त्यानंतर आहे दुसरं नीती आयोग दोन हजार पंधरा. ब आहे आर्थिक सुधारणांचा कार्यक्रमाची सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णव आणि क आहे महिला सक्षमीकरण धोरण दोन हजार अठरा. तर यामधील चुकीची जोडी आहे महिला सक्षमीकरण धोरण हे दोन हजार सोळाला सुरू करण्यात आले. त्यानंतर यामधील क आहे बघा तिसरं जंगलतोड, तापमान घट, ब आहे हरितगृह वायू प्रदूषण आणि क आहे दुष्काळी परिस्थिती, पाण्याची कमतरता. तर यामधील चुकीची जोडी आहे अ जंगलतोड हे तापमानात घट नाही तर तापमानात वाढ होत असते. तर यानंतर यामधील प्र पहिल्या प्रश्नामधील क बघूया. दिलेल्या पर्यायापैकी योग्य कारण पर्याय निवडून विधाने आपल्याला पूर्ण करायचे आहे. तर मास्त्रिक्त करार संदर्भ पर्याय आहे संयुक्त राष्ट्र शांतता रक्षक दल, दुसरं आहे ब युरोपीय संघ आणि अमेरिकेचा कुवेतमध्ये हस्तक्षेप. तर यापैकी योग्य पर्याय बरोबर आहे आपला युरोपीय संघ.
त्यानंतर दुसरा आहे भांडवलशाही बाजारपेठ ही अर्थव्यवस्था ही संकल्पना या देशाच्या संदर्भात वापरली जाते. तर पर्याय चीन, रशिया आणि अमेरिका. तर योग्य आपला पर्याय असेल अमेरिका. त्यानंतर तिसरा चारू मुजुमदार यांच्याशी निगडीत आहेत हिजबुल मुजाहिदीन, नक्षलवादी चळवळ आणि क आहे आसाम तेलकोंडी. तर यापैकी योग्य पर्याय बरोबर असेल नक्षलवादी चळवळ. त्यानंतर चौथा आहे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या कल्याणावर भर देणारा आयोग. पर्याय राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, राष्ट्रीय महिला आयोग, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग. तर याचा योग्य पर्याय बरोबर आहे राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग. यानंतर यामधील प्रश्न क्रमांक एकमधील ड आहे, दिलेल्या विधानांसाठी आपल्याला समर्पक संकल्पना लिहा चार गुणांसाठी आहे. पहिले आहे जागतिक घडामोडीचे स्वतंत्र आकलन व लष्करी करारांचा भाग होण्यास नकार. तर याचा योग्य पर्याय आहे महासत्ता. दुसरा आहे संपर्क तंत्रज्ञानावर आधारित प्रशासन. तर याचं संकल्पना आहे ई प्रशासन. जेव्हा एक राज्य हे इतर राज्यावर लष्करी ताकदीच्या वापराशिवाय प्रभाव पाडते तर त्याला आपण सॉफ्ट पॉवर म्हणतो. त्यानंतर आहे अनेक देशात कार्यरत असणारी कंपनी. तर योग्य पर्यायाचं उत्तर असेल बरोबर बहुराष्ट्रीय कंपनी. त्यानंतर ई आहे गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर पहिला आहे मोबाईल, सॅटेलाईट, इंटरनेट आणि ग्रामोफोन. याचा पर्याय आहे ग्रामोफोन. सार्क सदस्य नेपाळ, भूतान, भारत आणि जर्मनी. तर हे तिन्ही आहेत नेपाळ, भूतान, भारत, जर्मनी हा नाही वेगळा शब्द आहे. त्यानंतर हवामान बदल, प्रदूषण, साक्षरता, प्राणी व वनस्पती. तर यामधील साक्षरता वेगळा शब्द आहे. चौथा आहे भाषावाद, राष्ट्रवाद, जमातवाद आणि प्रांतवाद. तर यापैकी राष्ट्रवाद हा वेगळा शब्द आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला संकल्पना चित्र पुढील पूर्ण करायचं आहे चार गुणांसाठी. प्रश्न क्रमांक दोन दोनमधील अ आहे. तर राष्ट्रीय एकात्मतेची मूल्य विचारलेले आहे. तर ते समान नागरिकत्व, विविधतेत एकता, समानता आणि राष्ट्राप्रती निष्ठा हे आहे. त्यानंतर पुढील नकाशाचं निरीक्षण करून आपल्याला पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा आहे. तर यामध्ये आपल्याला आशिया खंडातील कोणत्याही पाच देशाची नावे लिहायची आहेत. मित्रांनो ती नावे बघूया आपण आता. भारत, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका आणि नेपाळ हे आशिया खंडातील देश आहेत. तर ह्या पद्धतीनं हा दुसरा प्रश्न आपल्याला नऊ गुणांसाठी आहे. यामधील प्रश्न क्रमांक तीन बघूया आता. तर यामधील पहिला आहे दक्षिण आशियातील व्यापारासाठी सार्क महत्त्वाचे आहे. तर हे विधान बरोबर आहे, कारण दक्षिण आशिया मुक्त व्यापार व्यवस्था तर ही सन दोन हजार दोन सालीच कार्यान्वित झाली आहे. त्यानंतर याचं दुसरं आहे राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क व संरक्षणासाठी करण्यात आली. तर वरील विधान बरोबर आहे, कारण महिल महिलांच्या हक्काचे व कायदेशीर बाबीचे संरक्षण करण्याची ग्वाही ही राष्ट्रीय महिला आयोगाने आयोगाच्या स्थापनेच्या वेळी देण्यात आली आहे.
त्यानंतर तिसरा आहे, नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला चालना देण्यासाठी झाली आहे. तर हे विधान वरील विधान चूक आहे, कारण लोकांचे राहणीमान उंचावणे आणि देशाचा आर्थिक विकास करणे या उद्देशाने एकोणीसशे पन्नास साली नियोजन आयोगाची निर्मिती करण्यात आली आहे. त्यानंतर चौथा आहे, आधुनिक दहशतवाद हे राज्याच्या विरोधात नाही. तर हे विधान चूक आहे, कारण आधुनिक दहशतवादी संघटना हे राज्याच्या विरोधात कार्य करीत असतात. यानंतरचं आहे, राजकीय कार्यकारी प्रमुखाविरोधात लोकायुक्त चौकशी करू शकतात. तर हे विधान चूक आहे, कारण बघूया ते ते शासकीय अधिकाऱ्याच्या विरोधात करण्यात आलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपाची चौकशी करतात. नंबर दोन, राष्ट्रपती किंवा राज्यपालाविरोधात करण्यात आलेल्या आरोपाची चौकशी करण्याचा अधिकार हे हा त्यांना नसतो. त्यानंतर आहे, चीन व भारत यांच्यामध्ये एकोणीसशे साठमध्ये युद्ध झाले, हे विधान बरोबर आहे. त्यानंतर आहे सातवं, सागरमाला या योजनेत रस्त्याचा व्यापक विकास व्यापक व्यापक विकास अभिप्रेत आहे. तर हे विधान देखील आपलं चूक आहे, कारण सागरमाला ही बंदराधारित बंदराधारित विकासाची योजना आहे. मित्रांनो, यानंतर आपला प्रश्न क्रमांक चार आहे, पुढील विधानांचा आपल्याला सहसंबंध स्पष्ट करायचा आहे. हा नऊ मार्काचा प्रश्न असतो आणि यापैकी आपल्याला पाच दिलेले आहेत, त्यापैकी कोणते तीन सोडवायचे आहेत ते बघूया. जागतिकीकरण आणि तंत्रज्ञान, दुसरा आहे महिला सक्षमीकरण आणि शाश्वत विकास, तिसरा आहे राष्ट्रीय एकात्मता आणि विविधतेतील एकता, चौथा आहे लोकपाल आणि भ्रष्टाचार निर्मूलन आणि पाचवा आहे भारत आणि हिंदी महासागर. तर यापैकी जे आपल्याला योग्य वाटतात, जे चांगले सोडवता येतात ते तीन सोडवावे. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, पुढील विषयावर तुमचे मत पंचवीस ते तीस शब्दात आपल्याला लिहायचे आहे. आपल्याला कोणतेही तीन सोडवायचे आहेत. एकूण बारा मार्काचा प्रश्न आहे, पाच दिलेले असतात म्हणजे हा एकूण चार गुणांचा प्रश्न आहे. पहिलं बघूया, शांतता रक्षण हे संयुक्त राष्ट्राचे प्रमुख कार्य आहे. दुसरा आहे, तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे जागतिकीकरणाचा वेग प्रचंड वेग आला आहे. तिसरा आहे, पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे. चौथा आहे, देशी संस्थानाचे विलिनीकरण हे स्वतंत्र भारतापुढे प्रमुख आव्हान होते. पाचवा आहे, माहितीचा अधिकार हा लोकशाही बळकट करण्यामध्ये महत्त्वाचा ठरतो. तर यापैकी जे आपल्याला तीन योग्य वाटतात ते आपण सोडवावेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा आहे, पुढील प्रश्नांचे उत्तर आपल्याला ऐंशी ते शंभर शब्दात लिहायचे आहे, कोणतेही दोन सोडवायचे आहे. दहा मार्काचा एक प्रश्न आहे आणि प्रत्येकी एका प्रश्नाला पाच मार्क आहे. पहिला प्रश्न, सार्क संघटनेची माहिती लिहा. दुसरा आहे, महिला सक्षमीकरणासाठी करण्यात आलेल्या उपाययोजना स्पष्ट करा. तिसरा आहे, राष्ट्रीय एकात्मतेची संरचनात्मक वैशिष्ट्ये लिहा. चौथा आहे, समाजातील विविध घटकांचे हक्क सुरक्षित करणाऱ्या भारतातील विविध संस्था आपल्याला स्पष्ट करायच्या आहेत. आणि यामधील शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्याच्या आधारे आपल्याला दीडशे ते दोनशे शब्दात लिहायचे आहे. दहा मार्काचा प्रश्न आहे. भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक आपल्याला स्पष्ट करायचे आहेत. मुद्दे आहेत भौगोलिक घटक, ऐतिहासिक घटक, आर्थिक घटक आणि आंतरराष्ट्रीय व्यवस्था. दुसरा आहे जागतिकीकरणाचे परिणाम, तंत्रज्ञानावरील परिणाम, सामाजिक परिणाम. क आहे मुद्दा सांस्कृतिक परिणाम, राजकीय परिणाम आणि ई आहे आर्थिक परिणाम. अशा पद्धतीने मित्रांनो याच्यापूर्वी एक दिलेला व्हिडिओ आणि पन्नास मार्कचा सरावाचा प्रश्न आणि मागील वर्षाचे प्र प्रश्न आपण बघावे व या येणाऱ्या मार्चच्या एक्झामची तयारी करावी. आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.